नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची निवड करण्यात आली हा कार्यक्रम अहमदनगर येथील शासकीय विषामगृह येथे पार पडला महाराष्ट्र विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली रघुनाथ आंबेडकर यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली यावेळी संजय पाचोदकर काशीनाथ पाचंगे अनिल ठोंबरे जगदीश आंबेडकर प्रेरणा धेंडे अलका झरेकर सुभाष परांडे व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते या भ्रष्टाचार प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची संघटनेच्या एकमताने निवड करण्यात आली त्याबद्दल संघटनेच्या वतीने छोटा खाणी कार्यक्रम सत्कार केला आणि त्यानंतर इतर यांच्या त्यानंतर इतर ज्या माता बहिणी आहेत त्यांच्याही दोन तीन निवडी करण्यात आलेल्या संघटनेच्या वतीने त्यांनी राज्यभर की संघटना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि ज्या कोणाच्या अडकडी असते समस्या असते ते सोडवाव्या आणि संघटनेचे काम तळागारापर्यंत पोहोचवावं ही त्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे आणि ही संघटना राज्यभर व्यापलेली असल्यामुळं ऐकता यांना सगळी माणसं आहेत फक्त तुम्ही मार्गदर्शन करा आणि संघटना वाढवा आता एक तीन माझ्या ताईचे नियुक्त झाले त्यामध्ये रेखा सुधीर मोगले यांना महिला उपाध्यक्ष दिले नगर जिल्हा नगर शहर आणि कोणता प्रकार मागुल यांना नगर शहर अध्यक्ष दिले त्यानंतर अंकिता संतोष साळवे यांना पारणे तालुका अध्यक्ष हे पद दिलेले आहेत आणि इतर काय नियुक्त्या आहेत ते राहिलेल्या नियुक्त्या आमचे आमच्या जिल्ह्याचे अहमदनगर जिल्ह्याचे योगेश कुलते हे नियुक्त्या करतील आणि पुढील त्याला मार्गदर्शन हे करतील आणि आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष काशीनाथ पाचंगे हेही या ठिकाणी आले आणि पाटील ते पश्चिम महाराष्ट्राचं काम देत आणि त्या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम आवर्जून आमच्या राज्याचे उपाध्यक्ष अनिल ठोबरे हे आज उपस्थित राहिलेत त्यानंतर थोरात साहेब ते बी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आमचे दिल्लीला आलेले दोस्त साळवे ते या ठिकाणी अनेक माता बहिणी उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद देतो भ्रष्टाचार राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य भाऊसाहेब कांबळे साहेब यांनी मला आज प्रदेशाध्यक्ष म्हणून जी सेवकांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे खरं तर नरेंद्र मोदी म्हणतात भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे पण आज खऱ्या अर्थाने भ्रष्टाचारमुक्त भारत झालेला नाही आहे आणि त्याही पलीकडे आजही खेड्यापाड्यामध्ये धनदानग्या लोकांपासून अन्याय आणि अत्याचार होत आहे प्रथम संघटना महाराष्ट्रावर आंदोलन करीन प्रथम हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे आता जर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाचं जो निकृष्ट काम आहे त्याबाबत आम्ही आंदोलन केलं त्यांनी पत्र दिलं आहे आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही नाशिक येथे आंदोलन करू पारनेर तालुका हा थोर समाजसेवकांना हो, हजारेचा तालुका आहे आत्ता भाऊसाहेब महापुरे यांनी एक माहिती माहिती मिळवली की अपंग आहे दिव्यांग आहे पुरुष खोटं पत्र घेतलंय आणि तो पुरुष विधवा पुरुष म्हणून दाखवलेला आहे जगाच्या मी पहिले प्रकरण असेल तर पुरुष विधवा म्हणून दाखवलेला आहे तर अण्णा हजारच्या तालुक्यात जर हा हो प्रकार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय होतं याचं प्रशासन दखल घ्यावी प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर